इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ 8, आमची खेळणी, सौजन्य जिल्हा परिषद पुणे. पहा, बोला, ऐका, म्हणा. खेळणी आमची मातीची, रंगीबेरंगी कागदांची. विमान बनवले दीपाने, मोटार बनवली जॉनने, चेंडू आणला अजयने, भोवरा आणला उषाने. ताईच्या हाती बाहुली बघा, हवेत उडतो लाल लाल फुगा. पहा, ऐका, म्हणा. बाहुली,
बाहुली,
विमान,
विमान,
भिंगरी,
भिंगरी,
भोवरा,
भोवरा,
मोटार,
मोटार,
फुगा,
फुगा,
जोड्या लावा.
फुगा, विमान, बाहुली, मोटार, भिंगरी, भोवरा. Thanks.